हे मिश्रण करते आता मक्खनचं. मक्खन बनवते लड्डू गोपाळांसाठी. बर्फ आणि घी. हे लुंगीवाले बघा, दोघं पाळणा बांधतात आता. यांची लुंगी कशी वाटली, कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हा पाळणा बघा.
मला इथं फिट करायला लागणार ना रे.
लुंगीवाले, काय लुंगीवाले. बघा, आता पाळणा बांधलाय, अजून थोडं सजवायचं आहे.
पाळणा असं आहे.
कसं वाटतं पाळणा नक्की सांगा. आणि हे लुंगीवाले पण कसं वाटतं बघ.
मम्मी, असं आहे जरा.
हे नाही ते
आज गाड्या.
हे नाही, त्याला नुसतं गाड्यांचंच वाटतं.
हॉट व्हील 500ची एक.
तोंड बघ, 500ची एक. त्याला सगळं असं वाटतं गाड्यांचं खेळणंच आहे ते.
500ची एक.
हो, 500ची एक.
अरे.
ही धोती बघा कशी आहे.
नारायण नारायण.
ते नाही, तवा नेऊन दे ना, ते काढ.
तवा नेऊन दे.
धोती काढ.
दे.
वा नैतिक.
नारायण नारायण भज गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे, नारायण
नाही.
तवा दे.
नारायण भज गोविंद
तवा दे.
व्हिडिओ काढायचा तर.
नारायण नारायण जय गोपाल हरे, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नैतिक सॉन्ग.
कनिया पे तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार सावरे, बलिहार सावरे.
तेरी मंद मंद मुस्कानिया पे, तेरी मंद मंद मुस्कानिया पे, बलिहारी सावरे, बलिहारी.